तुला खेळ दाखवीन मी. तुम्ही संदीप बुवा, माझा नाद बाद हे लक्षात ठेवा. शाहिरांनी विचारलं गाणात, म्हणतात महादर हा मेला भादर. हे बुवा, गणपतीचं नाव महादर नाही, महोदर होतं, महोदर. म्हणजे किती तुमच्या डोळ्यावर पुसून जातात बघा हे बुवा. बुवानी गाण्यात गायलं महादर म्हणे. बुवा, शूटिंग जर असेल ना तर बघ, ऐकून बघ काय म्हणतोयस ते. महादर म्हणते हो. तुम्ही म्हणते हो बुवानू, तुम्ही म्हणते हो महादर, याला तू भादर. गणपतीचं नाव महोदर हे लक्षात ठेव. आणि काय विचारतोस मला प्रश्न गणात?
परिस्थिती जरा गंभीर.
आणि बुवा, तिसरा अवतार झाला तुझा, तुला माहित. उत्तर मी व्यासपीठावर फोडणार नाही, पण माझ्या गुरुंनी नाही शिकवलेलं ते. आणि जर तुला एवढंच अडवायचं असेल ना राजापुरात, कधी पण कार्यक्रम कर. फक्त सांगून कर, स्तवन पासून प्रश्नपदापर्यंत, स्तवन, गण, गवळण, प्रश्नात बुवा गायची. अशी तुझी फाडून ठेवी ना तरी सुद्धा सांगून ठेवतो उत्तर. तिसरं नाव वी आणि लास्टचा अंतर क गा, नाही तर तुझी अशी सुजवीन दुसऱ्या बारीत बुवा. मला चॅलेंज करायची नाही. तुम्ही येऊ इथं, तुमचे कोण असतील त्यांच्या जीवावर मला नाही करायचं. मला चॅलेंज करायची नाही. झालेले असतील कार्यक्रम, मला फरक नाही पडत. मी बोलतो ते ऑन the spot स्टेजवर. तुझ्यात जर धमक असेल ना बुवा, म्हणून तिसरं नाव दिलंय बघ, वी आणि क, त्याचं विष तूच खायचं बुवा. म्हणून सुंदर गण आलेलं पारितोषिक असं आहे, प्रेरणा गोटम यांच्याकडून खास ढोलकीपटूसाठी 101 रुपयाचं पारितोषिक. नाच मंडळ आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद. बुवांची चाल इसवी सन सालातली होती. काय ती? ही गाणी आम्ही पाहिलेली रे. होय संदीप बुवा, सुरुवात करतो ती बघ. बुवांच्या गाण्याची चाल. एतबार नहीं करना, इंतजार नहीं करना. परत म्हणतो, हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना. बोलले बुवा, बोलले की नाही? बुवा म्हणतात झिमन बुवांचं प्रेम माझ्या भरपूर आहे, पण मेल्या तुझी का मिरची जळली? मी प्रेमापोटी मी सोडलंय डबल मिनिंगचं. लोकांना माहितीये मोरे बुवा, झिमन बुवा काय गातो ना ते लोकांना माहितीये, मी सोडून दिलं ते. बुवांची गवळण बघा.
सांगतो कथा ही मी खरी.
या सांग मग.
या माघी जयंती, म्हणजे जयंतीला म्हणतो बाप्पा येतो घरी. मेल्या, जयंती कसली?
व्हिडिओ करतो आम्ही.
बुवा तो पण छाकणे ना छाकणे मिरवणे उडवलं. गणपतीची जयंती करतोस? सांगा आधी. काय विशाल इकडे भेटत म्हणून बोलायला लागतं. जयंती म्हणतो आणि जो आणलो आहे 18 म्हणजे खेळात आणलो आहे, जवळजवळ 200 किलोमीटर असेल. आम्ही काही चालत नाही गेलेले. बुवा यांनी इकडे कार्यक्रम भरपूर केलेले आहेत. बुवा बोलले मी कार्यक्रम भरपूर इकडे केलेले आहेत. झिमन बुवा सुद्धा भेटले. आम्ही आमची हे खेळ नाही म्हणे. आज राजापूर आहे, तुला म्हणतो पंढरपूर दाखवी तुला बुवा. ओ बुवा, रुक्मिणीच्या पायाशी नेऊन आहे ना चंद्रभागा दाखवेन तुला, चंद्रभागा. माझा नाद विषय भाग. आणि मी जर रंगमंचावर खोटं बोलत असेल तर बुवा रेकॉर्डिंग असेल तर ऐक परत पुन्हा पुन्हा.
150 टाक, 150.
बुवांची म्हणत सांगतो कथा ही मी खरी, या मागी जयंतीला बाप्पा येतो घरी. येतो म्हणाला, काहीतरी म्हणाला, पण आमचं ते नाही जमत. अजून म्हणतात भूमीवरी म्हणे बाप्पा आलेला आहे.
पेन आहे तुझं?
कटिंग, गणाची कटिंग. आणि तुला शब्दान शब्दान उत्तर देणार बुवा. माझा ना तो विषय बाद अजून सांगतोय. म्हणून ऐकली मी कथा
देऊक सांग कोण कोण हा?
ही खरी, गण आहे देव माझा अंतरी, या माघी उत्सवाला विनायक आला हा घरी, या माघी उत्सवाला विनायक आला हा घरी. या. ऐकली ही कथा मी खरी, आहे माझ्या या देव अंतरी. या माघी उत्सवाला विनायक आला हा घरी. या माघी उत्सवाला विनायक आला हा घरी. हा.
ए चेतन, ए चेतन.
हॅलो.
युवा शाखा प्रमुख पन्हाळे. युवा शाखा प्रमुख पन्हाळे, शिंदे गट. युवा शाखा प्रमुख पन्हाळे 100 रुपये. 101 सांग, 101 सांग.
अरे विद्येचा देव ग तू, मी गणराया तुझा सेवक आहे. तुझे नाम सदा ओठी घेता, श्री गणराया तुझा मी प्रिय आहे. अर्पिले तन मन माझे, अर्पिले तन मन माझे, मी तुला देयक आहे. अन कला वृष्टीत तुझीच माया, गणदेवा तुझा मी पामर आहे. रफ्ता रफ्ता होले होले दिल को चुराया तूने, दिल को भी पता भी ना चला. रफ्ता रफ्ता होले होले दिल को चुराया तूने, मुझको भी पता ही ना चला.
बुवा म्हणत होता इसना काही मसनात गेलाय काय बुवा, लांब असलास तर जवळ ये, नाही तर मग सोबतचं संगडी घेऊन बसलं शिव लिवायस पैसे का म्हणतेस. अरे वा, आलेलं पारितोषिक कट्टर जीवन माझे बंधू आमचे मित्र शुभम आणि दीपेश यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक. नाचमंडळ आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद बुवा. लांब असाल तर जवळ आहे. बुवा ना काही रूम दिलो आहे. ओ पाठी आहे, आवाज जातोय ना?
आडनाव नाही लिहिला, आडनाव नाही लिहिला.
मुंबई आवाज जाईल का तिकडं? हा परत म्हणतील आम्ही जो ऐकलेला नाही तर मग जो काही करायचं जो हा तसं नाही जमणार जो. हा ऐकून घ्या जो पुरा, नाही तर आम्ही जो मग आजच पण उभं करायचं. हा बुवा गण तुझं मन बघतो मी आज काय गातोस ते दुसऱ्या बारी.
ए आपला पण आडनाव सांग. ऐकलं काय? आडनाव सांग.
यांची सवय आहे की पहिली बारी तुरेवालीची झाली की मग ती गाण्याची कटिंग द्यायची गणातनं, गवळण म्हणायची दुसऱ्या बारीत. मी असं ऐकणार नाही बुवा, तसं बुवा ऐकणार नाही. गाण्याची माझ्या चाल द्या, कटिंग द्या, पण कुठं गण नाही गायचा दुसऱ्या बारीत. गण जर बुवा गायलास तर तुझा आम्ही नमन करीन इथे.
आडनाव घेत सांगायचा. आता विसरला ए.
हा शाकण्या म्हणतो मिरवतो. यांच्याकडे गेल्यानंतर आम्ही घाबरत नाही हो. आम्ही काय म्हणतो की आदर करावा कोणाचा तरी शाहिरांचा. हे कॅसेट पी माहीत मोठे जली गेली वर्ण साला गेलेले <laughs> राहिलेल्या बुवांचा फक्त एवढा डेवटा असा असो. आणि गवळण पण म्हणाले बुवा म्हणतात आता लंगडे नाही आहेत. ए बुवा, ए ए संदीप बुवा, अरे गोड बोलून मी जर तुझी अशी वाजवली ना खेडपर्यंत जाताना दुखत. शब्दाचा मारा मला नाही करायचा बुवा, हे लांबोरी बुवांना सांगा, मला नाही. मी शब्दान शब्दाची कटिंग करतो. म्हणून आलेलं पारितोषिक असो. युवा शाखा प्रमुख पन्हाळे शिंदेगट आदरणीय सिद्धेश कदम यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे गंधर्व दशरथ गोटम सुंदर नृत्यकलेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक, सॉरी 201 रुपयाचं पारितोषिक आहे. दुसरं आहे, वा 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 वा, 101 रुपयाचं पारितोषिक पोरांसाठी आलेलं आहे. बसा तोपर्यंत मी बोलतो, याला बोलताव कशी आहे, मी बोलतोय ना भाषण. हा त्याचप्रमाणे सुंदर गायनासाठी गंधर्व दशरथ गोटम यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आपल्या बारीस दुसऱ्या बारीस कोण राहणार नाही, याची साला आताच काढायची.
विसरला ना, आडनाव सांगितलं.
हा तुम्ही बस आराम करा. आणखीन बुवा म्हणतात की
दिला तो का त्याच्यात त्या तोंडात तेवढा आहे.
चिमन बुवा आता चांगले चालतात. मी परमेश्वराच्या कृपेने चांगला आहे, मी कोणाचं वाईट केलेलं नाही. तुमच्या टाकल्यावरची साला गेली त्याचा मी काय करू?
यांचं करायचं काय? आणि त्याच्यात वर घाटात लाल टोपी म्हणजे दिवा, लोकांना माहिती आहे मोरे बुवांचा दिवा किती मिरवता तो बघतो. दुसऱ्या बार मी सुद्धा नंतर सांगू गण गातो, मला सुद्धा माहिती आहे टाइमपास भरपूर करता येतो, पण मी वेळ कोणाचा वाया नाही घालवणार. हा म्हणून गण. ज्याला त्याला तुझ्या नावाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले. जगी आज गणराज माझे झाले भले, चरणी वाहितो तुझ्या मी गंध फुले. ज्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मन हे जागले. ज्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मन हे जागले. जगी आज गणराज माझे झाले भले, जगी आज गणराज माझे झाले भले, चरणी वाहितो तुझ्या मी दुर्वा फुले, चरणी वाहितो तुझ्या मी दुर्वा फुले.
त्याला त्याला तुझ्या नावाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले. त्याला त्याला तुझ्या नावाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले.
जगी आज गणराज माझे झाले भले, जगी आज गणराज माझे झाले भले, चरणी वाहितो तुझ्या दुर्वा फुले.
तू सुख करता, तू दुःख हरता, करुणा करा गणराया हो. हे पालन करता, हे भगवंता, करावी कृपेची छाया हो. करावी कृपेची छाया हो. करावी कृपेची छाया. हे गौरी नंदना, तुलाही वंदना. हे गौरी नंदना, तुलाही वंदना. पाहता तुझं कर हे जुळे. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मनही लागले. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मनही लागले. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मनही लागले. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मनही लागले. मंगलदायका, अष्टविनायका, आई रिद्धी सिद्धीचा तू दाता हो. हा मायेचा तू सागर, दयेचा तू आगर, विद्यापती तू विधाता हो. विद्यापती तू विधाता हो. विद्यापती तू विधाता. हे विघ्न विनायका, अष्टविनायका, विघ्न विनायका, अष्टविनायका, पाहता तुझं मन हे फुले.
त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे लागले. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मन हे लागले.
त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले.
जगी आज गणराज माझे झाले भले, जगी आज गणराज माझे झाले भले, चरणी वाहितो तुझ्या दुर्वा फुले.
त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले. त्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी मन हे जागले.
हे ज्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मन हे जागले.